बातमी नाशिकमधून. नाशिक दर्गा अतिक्रमण कारवाई प्रकरणी सुप्रीम कोर्टात आज सुनावणी. नाशिकच्या काठे गल्लीतील दर्ग्यावर अतिक्रमण विभागानं कारवाई केली. या कारवाई विरोधात दर्गा ट्रस्टींची सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. त्यामुळे नाशिक दर्गा अतिक्रमण कारवाई प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडेल. नाशिकच्या काठे गल्ली भागात असलेल्या दर्गेवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली होती. याच कारवाई विरोधात दर्गा ट्रस्टच्या लोकांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. मागच्या सुनावणी दरम्यान अतिक्रमण कारवाईला स्थगिती देण्यात आली होती. पुढची तारीख आजची सुनावणीची होती आणि त्यानंतर आता आज महानगरपालिकेकडून या संपूर्ण कारवाई संदर्भात काय बाजू मांडली जाते आणि काय निकाल दिला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या सुनावणीकडे आज सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नाशिकचं वातावरण या प्रकरणी तापलं होतं. नेमकं हे प्रकरण काय, तर फेब्रुवारीत अनधिकृत दर्ग्याचा मुद्दा उपस्थित झाला. अनधिकृत बांधकामाविरोधात सकल हिंदू समाज आक्रमक झाला. वक्फ बोर्डासह उच्च न्यायालयात मुस्लिम एकता मंडळानं धाव घेतली. ठोस पुरावे नसल्यानं उच्च न्यायालयानं मुस्लिम पक्षाची याचिका फेटाळून लावली. 1 एप्रिलला पालिकेकडून 15 दिवसात दर्गा हटवण्याची सूचना देण्यात आली. 15 दिवसात दर्गा न हटवल्यानं 16 एप्रिलला रात्री पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलिसांनी बंदोबस्त लावताच जमावाकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. दगडफेकीत पोलीस जखमी झाले. 8 जण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पहाटेपासून अनधिकृत दर्गा काढण्यास सुरुवात झाली होती. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशिकच्या काठे गल्लीतील दर्गे अतिक्रमण प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज महत्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्यामुळे या संपूर्ण निकालाकडे लक्ष लागलेलं आहे. कारण मागच्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या काटेगल्ली भागात असलेल्या या दर्गावरती महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केलेली होती आणि या सगळ्या कारवाईच्या विरोधात या दर्गा ट्रस्टच्या लोकांकडून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि मागच्या वेळेस तात्पुरता स्टे देऊन पुढची सुनावणीची तारीख जी आहे ते सुप्रीम कोर्टाने दिलेली होती. आज महापालिका प्रशासन सुद्धा आपली बाजू कोर्टामध्ये मांडणार आहे, त्यामुळे नेमकं महापालिकाकडनं काय बाजू मांडण्यात येतो आणि सुप्रीम कोर्टात या दर्ग्या प्रकरणी नेमकं काय निर्णय येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. कारण या सगळ्या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात दगडफेक झालेली होती, अनेक पोलीस जखमी झालेले होते. या सगळ्या प्रकरणी आतापर्यंत 39 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजच्या सुनावणीकडे विशेष लक्ष लागल्याचं बघायला मिळत आहे.
निश्चित किरण, मात्र साधारण ही सुनावणी कधीपर्यंत सुरू होईल आणि मनपाची काय बाजू असेल या संदर्भातला काही तपशील स्पष्ट होऊ शकलाय का?
खरं तर मागच्या काही दिवसांपूर्वी त्या सगळ्या संदर्भात मनपा प्रशासन म्हणजे अतिक्रमण विभागाची जी बाजू आहे ती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्याकडे ठोस पुरावे आहेत अशा पद्धतीचं जी बाजू आहे ती महापालिकेने मांडलेली आहे आणि तीच बाजू आज ते कोर्टात सुद्धा मांडतील अशी अपेक्षा आहे आणि दुपारच्या वेळेस ही सुनावणी होईल असाही एक अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे नेमका आज काय निकाल सुप्रीम कोर्टात येतो हे बघणं महत्वाचं असेल.
नक्कीच किरण, त्यामुळे एकंदरीतच या सुनावणी संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.